शहरातील एक नामांकित शैक्षणिक संकुल अशी महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटियन सोसायटी म्हणजेच आझम कॅम्पसची ओळख आहे. डॉक्टर पी. ए. इनामदार यांच्या नेतृत्वाखाली संस्थेत मागील 40 वर्षापासून अनेक बाबतीत अनियमितता सुरू असून यामधून कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. तसंच इनामदार यांचं वर्चस्व असलेल्या हाजी गुलाम मोहम्मद ट्रस्ट, मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेसह अनेक संस्थांमध्ये तब्बल 10 हजार कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा झाला. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी केल्यानंतरही काही कारवाई करण्यात आलेली नाही, तर काही वेळा न्यायालयीन आदेशातून पळवाटा काढण्यात आलेला आहेत. डॉक्टर पी. ए. इनामदार यांनी सर्व संस्थेतून राजीनामा द्यावा किंवा अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा युनायटेड नेशन संलग्न इंटरनॅशनल ह्युमन राईट्स अँबॅसिडर संघटनेचे आंतरराष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर सलीम ए. आर. बागवान यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेस चंद्रशेखर गव्हाणे, अनवर बागवान, डॉक्टर अविनाश संकुडे आदी उपस्थित होते.
पूर्ण जगभरात त्याचे सगळे कॉन्टॅक्ट आहेत आणि इकडनं सगळं पैसा, आपला जे पैसा आहे ते सगळं तिकडे जाऊन कॅनडामध्ये त्यांनी, आता त्यांचा मुलगा जे आहे त्यांनी कॅनडाची हे घेतली, त्याची दिशाभूल करून हा मोठ्या प्रमाणात करोडो रुपयाचा त्यांनी स्कॅन्डल केलेला आहे. त्याच्यामध्ये आता आझम कॅम्पसमध्ये काय काय स्कॅन्डल, काय नाही.
सर, हे 10,000 कोटीचा कुठला, कुठून आकडा म्हणजे?
याचे पुरावे काय म्हणजे?
हे बोलतील.
Just give this an introduction. Actually, मला मराठीमध्ये जास्त बोलता येत नाही.
हिंदी, हिंदी चलेगा, हिंदी चलेगा सर.
English, I will. Now, Maharashtra Cosmopolitan Education Society is a society which was registered in 1948. And there's a trust called as Haji Ghulam Muhammad Azam Education Trust. So there are two trusts which are, whereas the general body for both the same is one. And now Maharashtra Cosmopolitan Education is handling more than about 27 institutes in that Azam campus. Now, all the institutes are run by, most of them are run by Maharashtra Cosmopolitan Society, and about two, three institutions which are run by Haji Ghulam Muhammad Azam Education Trust. Now these are two different type of, the Unani Medical College is also there, and which has been
कुठलं? नाही, नाही, नाही. आझम कॅम्पस वेगळं एक इन्स्टिट्यूशन आहे, वेगळं एक संस्था आहे.
Muslim is a
Muslim Cooperative Bank is a bank. Doctor Salim Bagwan, Me doctor Salim Bagwan, Me doctor Salim Bagwan, ह्या माणसाचा फार मोठा स्कॅन्डल आहे, तो मोठा स्कॅन्डल आहे. हा इंटरनॅशनल क्रिमिनल माणूस आहे. त्याचे सगळे लोकांची दिशाभूल करून करोडो रुपयाचा घोटाळा करतोय. तिने सांगितलं, मी 15 रुपये घेऊन विजापूरवरून आलो आहे, माझा 1 रुपयाचा लोन नाही, हे नाही, ते नाही. हे जेवढे विजय माल्य आहेत, बाकीचे लोक आहेत, ते बँकेकडनं पैसे घेऊन पळाले, पण हे बँकेलाच आपला समजून त्याला वापरतोय. 40 वर्षाला लोकांना डिव्हिडंड दिलेलं नाही आहे. त्यासाठी मी गेले 7-8 वर्ष झाले त्याच्याची मी हे लढतोय. तर आमचे सारखे लोकांना, आमच्या मुस्लिम धर्मामध्ये सगळे गोरगरीब लोक आहेत, कोणी आवाज उचलत नाही, हे उचलत नाही. ज्यांनी आवाज उचलला त्याला नोटीस पाठवतो, त्याची कंप्लेंट करतो आणि मार्फत त्याला त्याच्यावरती दडपण आणतोय. माझ्यावरती पण बघा, 500 कोटीचं माझे हे आहे का कॅपॅसिटी माझ्याकडे? मला 500 कोटीचं माझ्यावरती मानहानीचं नोटीस पाठवलं. आता काल त्याला माहीत पडलं की मी इथे पत्रकार परिषद घेतोय, म्हणून तिने काल मला परत हे पाठवलं मानहानी सर की तुम्ही असं तर करू नका म्हणून. म्हणजे हे सगळं हे प्रेशर चांगल्या टॅक्टिक आहे.
काय करणार आहात पुढे, काय करणार आहात?
मी आता हे 15 दिवसात जर ह्यांनी पोलीस प्रशासनांनी, बाकीच्या लोकांनी काय त्याच्यावरती ॲक्शन नाही घेतलं, त्याला इमिडिएटली ते अरेस्ट व्हायला पाहिजे. त्याचे प्रॉपर्टी, त्याचे प्रशासन नेमणूक व्हायला पाहिजे कॉर्पोरेशनमध्ये आणि मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आणि आझम कॅम्पसमध्ये प्रशासन नोंदणी व्हायला पाहिजे. हा याला इमिडिएटली अरेस्ट व्हायला पाहिजे आणि याचा पासपोर्ट जप्त करून याची चौकशी करावं, ही माझी आमची मागणी आहे. अदरवाईज नाही झाली तर मी आमरण उपोषणाला बसणार आहे. याच्यापेक्षा जास्त ते हे स्कॅन्डल आहे, तर ती त्यांची तुम्ही चौकशी करा ना, त्यांचा विचारपूस करा ना. तुम्ही मला विचारता ह्याचा काय हे काय हे आहे, त्यांच्या पार्टीची दिशाभूल करून त्यांचे संगमताने तो सगळं हे खेळ रचतोय. कुठलंही गव्हर्नमेंट असू द्या.
हजारो कोटीचा हा घोटाळा आहे.
हां,
ईडी सारख्या संस्था किंवा याच्याकडे तुम्ही काय केलंय?
सगळ्यांना, हो, सगळ्यांना ईडीचा, सीबीआयचे केसेस चालू आहे त्याचे.
पत्र लिहिलंय?
सीबीआयने FIR दाखल केलेला त्याच्यावरती आणि पेपर आहेत. सगळ्यांना मॅनेज करतोय तो, सगळ्यांना हे करतोय, दिशाभूल करतोय, त्यांची दिशाभूल करून त्यांना हे करतोय. ते लहान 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 100 कोटी, 200 कोटीचे केसेसमध्ये लोक आतमध्ये जातात आणि आता ते बँकेत जातात, तुम्ही बघितलं असेल कोऑपरेटिव्ह बँकेत, त्याच्यामध्ये लोक आतमध्ये हे एवढे करोडो रुपयाचं स्कॅन्डल करून 40 वर्ष झाले तो राज करतोय आणि परत लोकांनावरती हे सगळं हे करतोय. तर माझी कळकळी हे आहे की तुम्ही त्याच्यावरती हे करा आणि प्रशासनाने जर 15 दिवसात हे नाही केलं तर आमरण उपोषणाला मी बसणार आहे.